अभिनेता प्रथमेश परब आणि क्षितिजा घोसाळकर चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लग्नबंधनात अडकले. त्यांच्या साखरपुड्यापासून ते लग्नापर्यंतचे सगळे कार्यक्रम अगदी थाटामाटात पार पडले. त्यांचा लग्न सोहळा सुद्धा अतिशय पारंपरिक पद्धतीने संपन्न झाला. त्यांच्या साखरपुड्यापासून ते लग्नापर्यंतच्या कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. त्यांच्या साखरपुड्यातील आणि लग्नातील एका गोष्टीने लक्ष वेधून घेतले, ती म्हणजेच प्रथमेशने टाइमपासमध्ये गुडघ्यावर बसून केलेली ती पोज त्याने लग्नात क्षितिजासोबत सुद्धा केली. तर आता त्यांच्या सत्यनारायण पूजेचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना दिसत आहेत. प्रथमेशने त्याच्या सोशल मीडियावर त्यांच्या सत्यनारायण पूजेचे फोटो शेअर केलेत. प्रथमेश हा हिरव्या रंगाच्या कुर्त्यात तर क्षितिजाने हिरव्या रंगाची साडी नेसलेली दिसते. तर लग्नानंतर जो अंगठी खेळवण्याचा खेळ असतो तो सुद्धा या दोघांनी खेळलेला दिसतोय. त्यांच्या अंगठी खेळतानाचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर बराच व्हायरल होतोय.
अरे अरे ही ही कुठली असतात तुझे पण
त्या गेममध्ये प्रथमेशच जिंकतोय ना. माझा परत सो- अरे लगेच शोधली. आता टाका परत.
हो.
आपल्याला विचार ठेवलं होतं काहीतरी.
अरे मी पण विसरली कुठे. मी पण विसरली बोल.
हे असं.
उचलला तो नाही.
हरला, हरलाय, हरलाय पण.
उचल उचलून बघ.
अजून काय बघितलं? हरला, हरला.
त्याच्यात पण नाही. दोन्ही. नाव शोधायचे आहेत त्याच्यामध्ये मेहंदीमध्ये. हो, मदतनीस आलेले आहेत.
बस, ते ठेवून देतो.
तीन तीन मदतनीस, तीन तीन परब शोधतायत.
काल वाटलं काहीतरी. तिथे मला असं काहीतरी वाटलं. हे बघ, हे बघ, हे बघ, मी आलो.
हा, होय का, होय का? बरोबर, मी पोहोचलेलो बरोबर तिकडे.
ए
बघू बघू कुठे.
हा. हे मी शोधल्या ह्याच्या पद्धतीने.
हा.
धेड्याच्या मदतीने शोधलेली आहे.
हे बघ, हे बघ, अंगठीच्या इथंच आहे.
आंटीच्या इथे लिहिलंय आणि ते खूप असं लाईट झालंय.
धेड्याने मदत केली.
हो, धेड्याचा एवढा दिवस बसून काही फायदा झाला बाबा.
धेड्याने तेवढी मदत.
तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.